Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
नाशिक शहरात खुनाच्या घटना सुरूच असून शहरात कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न ऐरणीवर आल्याचं पाहायला मिळतंय. दिनांक चार जुलै रोजी मध्यरात्री अडीच वाजेच्या सुमारास घरात घुसून एका युवकाची निर्घृण हत्या केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. त्याबाबत सविस्तर असे की गंजमाळ परिसरातील पंचशील नगर इथं मध्यरात्रीच्या सुमारास पांडुरंग हनुमंत शिंगाडे वय वर्ष एकोणीस या युवकाची धारदार शस्त्राने हत्या केल्याची घटना घडली आहे. या घटनेने परिसरात खळबळ उडाली आहे. पांडुरंग शिंगाडे हा काल रात्री आपल्या घरात झोपला असता रात्री अडीच वाजेच्या सुमारास हल्लेखोरांनी त्याच्या घरात शिरून त्याच्यावर धारदार शस्त्राने हल्ला केला. या हल्ल्यात संबंधित तरुण गंभीर जखमी झाल्याने त्याला उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले. उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झालाय. हल्लेखोरांची नावं निष्पन्न झाली असून लवकरच त्याला अटक करण्यात येईल असं पोलीस सूत्रांनी सांगितलंय. पांडुरंग शिंगाडे हा सराईत गुन्हेगार असून त्याच्यावर यापूर्वी गुन्हे दाखल आहेत. तो दोन वेळा तडीपारही होता. हल्लेखोर त्याचा परिचित असून ही हत्या जुन्या वादातून झाल्याचं प्रथमदर्शनी समोर आलंय, अशी माहिती पोलीस सूत्रांनी दिली आहे. या हत्येचा पुढील तपास भद्रकाली पोलीस करत आहेत. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, नाशिक.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.